अध्यक्ष महोदय, काल दीक्षाभूमी परिसरामध्ये जे काही काम सुरू आहे त्या संदर्भात काल माननीय आमचे नितीन राऊत साहेबांनी पण या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता. अध्यक्ष महोदय, त्याला आता छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. कॉलेजला सुट्टी दिली गेली, त्या चारही बाजूनं पोलिसांनी वेढून ठेवलं आहे, कोणालाही दीक्षाभूमीसारख्या पवित्र ठिकाणी दिला जाऊ देत नाही. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढाच आहे की काम सुरू करत असताना समितीचं नाव पुढे केलं गेलं. 200 कोटीची योजना होती. खरं तर तिथे लाखो 4 वर्षातून 4 वेळा तिथे मोठे कार्यक्रम होतात आणि दीक्षाभूमीच्या दीक्षांत समारोहाला अध्यक्ष महोदय किमान 5 लाख ते 10 लाख लोक त्या ठिकाणी येत असतात. 50,000 वाहनं येतात आणि 125 वाहनासाठी संपूर्ण ग्राउंड तो उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ठिकाणी झालं. उद्या येणारा लाखो लोक येतात, ऊन पाऊस कशाची पर्वा न करता त्या ठिकाणी ते येऊन निवारा शोधतात, काहीतरी टेम्पररी पाल टाकून तिथे थांबतात. अख्खा ग्राउंड खोदून टाकलाय अध्यक्ष महोदय. हे कशासाठी हा अट्टाहास, कुणामुळे हा अट्टाहास अध्यक्ष महोदय? म्हणून मी 27ची नोटीस देत असताना माझी विनंती आहे की तिथला आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला अध्यक्ष महोदय. यामध्ये पार्किंगच्या कामाला जनतेचा पूर्णतः विरोध आहे. तो विरोध काल स्थगिती जरी दिली असली तरी अध्यक्ष महोदय यावर गांभीर्याने चर्चा होण्याची गरज आहे. कारण देशभरातील, केवळ महाराष्ट्रातीलच नाही, देशभरातील करोडो बाबासाहेबांच्या अनुयायांच्या भावनेचा हा प्रश्न आहे. ज्यांना कधी बापाने उद्धारलं नाही त्यांनी त्या बाबाने उद्धारलंय, त्याला बाप म्हणून बापाच्या स्थानी, वडिलांच्या स्थानी बाबासाहेबांना ठेवून पूजणारी लोक करोडोच्या संख्येने या देशामध्ये आहेत. त्यांच्या भावनेला कुठे ठेस पोचता कामा नये अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती अध्यक्ष महोदय. कारण काय झालं की मी स्वतः काल जाऊन आलो, आपल्या लक्षात आणून दिलं पाहिजे. एक 3 मिनिट 2 मिनिटामध्ये मी संपवणार हे मानणार आहे. मी स्वतः जाऊन आलो, ते एवढा मोठा स्तूप आहे, त्या स्तूपाला जिथे बाबासाहेबांच्या अस्थी आहे, श्रद्धेचं प्रचंड मोठं स्थळ आहे, त्या स्तूपाला सुद्धा कदाचित या सगळ्या कामामुळे तडा जाऊ शकतो, धोका होऊ शकतो. आणि अशा स्थितीमध्ये तिथे आलेल्या लाखो अनुयायांनी काल ते काम बंद पाडलं. काल काही प्रमाणात लाठीचार्ज झाला, काही भंतेंना सुद्धा त्या ठिकाणी इजा झाली आणि त्यांच्यावर कारवाई झाली भंतेजीवर. तर हे काही आपल्याला परवडणारं नाही. मी फार काही त्यामध्ये द्वेष निर्माण होईल अशा प्रकारचं नाही, पण हे कुणाची तरी एक विचित्र मानसिकता त्या ठिकाणी आहे की ते बळकवण्याचा कदाचित काही लोकांच्या कडून जे बाबासाहेबांचं ते पवित्र स्थळ आहे लाखो लोकांचं स्थळ आहे, ते भडकवण्याचा कदाचित काही प्रयत्न आहे का, हा सुद्धा गंध त्या लोकांनी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं अध्यक्ष महोदय. पण मूळ इथे असतो की स्तूप आणि मूळ ढाचाला त्या ठिकाणी धोका होऊ शकतो. आपण आपल्या अध्यक्षतेखाली एखादी जर टीम नेमा आणि 5-7 लोकांना जरा जाऊन बघायला सांगा की अध्यक्ष महोदय आपला खरं म्हणजे आपण संरक्षण करते आहात या सगळ्या विचार, सगळ्या सभागृहाच्या सदस्यांच्या भावनांचे आणि सभागृहाचे, म्हणून माझी आपल्याला मी या ठिकाणी नम्र विनंती करतोय, हे काम केवळ स्थगिती देऊ नका, हे रद्द करा. त्या लोकांनी, समितीने सुद्धा त्याला आता विरोध केलेला आहे आणि उर्वरित त्या लोकांच्या सगळ्यांची भावना आहे की ती जागा कमी पडते. कृषी विभागाची जागेमध्ये आपण मेट्रोचं ऑफिस बांधलं, पुढचं पूर्ण ग्राउंड खाली आहे, जवळपास 54 हेक्टरमध्ये अतिक्रमण झालं आहे मागच्या 40 वर्षापासून कृषी विभागाच्या जागेवर 54-55 हेक्टरमध्ये अतिक्रमण आहे, ते काढू शकत नाही आणि ओपन जागा आहे, उद्या तिथे पण अतिक्रमण होईल. ती जागा जर पुन्हा आपण दीक्षाभूमीला देऊ शकलो तर मात्र तिथे पूर्ण व्यवस्था करू शकू, लाखो करोडो लोकांची व्यवस्था होऊ शकेल. अशी सुद्धा मागणी मी सरकारला करतोय की उर्वरित 15 हेक्टर जागा ती पुन्हा द्यावी आणि तिथे काही बांधकाम करायचं असेल तर तिथे करावं, परंतु हे स्ट्रक्चर डिस्टर्ब होऊ नये, हे बांधकाम होऊ नये, यासाठी सरकारने या संदर्भातली आम्ही भूमिका मांडण्यासाठी हे काम मी 57 नोटीस दिली. मला वाटतं की सरकारने, शासनाने, मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यावर चर्चा करावी आणि स्पष्टपणे उत्तर द्यावं अशी माझी मागणी अध्यक्ष महोदय आपल्याकडे आहे.